आपल्या तुम्हाला scholarship मध्ये अशा प्रकारचे गणित येत असतात. जर आज मंगळवार असेल तर 475 दिवसांनी कोणता वार असेल? तर आता असं गणित करायचं असेल तेव्हा बघा, सर्वप्रथम काय करायचं, आठवड्यात आपले किती दिवस असतात आठवड्यामध्ये सांगा बरं? 7 दिवस असतात. मग काय करायचं, ह्या 475 ला 7नी भाग द्यायचा. बघा, 7नी भाग द्यायचा. मग काय करावं लागेल, सगळ्यात पहिले आपल्याला 7चा पाढा म्हणावा लागेल. 47 तर 7च्या पाड्यात आहे का?
नाही.
मग 47च्या पहिलेची जी संख्या असेल तिथपर्यंत 7चा पाढा म्हणायचा. चला म्हणा बरं.
7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28, 7 5 35, 7 6 42.
साती साती 49 पुढे गेले म्हणून 7 सखून
42.
मग आता याची वजाबाकी करायची. 7तून 2 गेले 4तून 4 गेले 0.
5,
आता इथं वर कोण राहिले?
5.
मग त्याला आपण याला खाली घेऊन घ्यायचं, 55 झाले. मग पुन्हा 7चा पाढा आपण 55 पर्यंत म्हणायचा किंवा 55च्या आधीचा नंबर येईपर्यंत म्हणायचा. मग साती साती 49, साती आठी 56, आठी 56 पुढे गेले म्हणून साती साती 49 घ्यायचंय. म्हणून साती साती आता इथं घेणार आपण साती साती
49.
मग याची पुन्हा वजाबाकी करायची. किती राहतील?
6.
55 मधून 49 गेले उरले.
6.
बघा आता 6 उरले, बाकी 6 उरली. मग आता काय करायचंय, इथं कोणता वार सांगितलेला आज? मंगळवार पासून पुढे 6 दिवस कोणता वार येईल तो बघायचा. मंगळवार पासून म्हणा, मग पुढे कोणता वार?
बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार.
मग कोणता वार असेल?
सोमवार.
हा, म्हणून 475 दिवसांनी कोणता वार असेल?
सोमवार.
तर अशा प्रकारचे जेव्हा गणित येतात तेव्हा असं गणित सोडवायचं, त्याला आठवड्याच्या दिवसांनी भाग द्यायचा. म्हणजे आठवड्याला किती दिवस असतात? 7 दिवस. त्याला 7ने आपण भाग दिला आणि त्याच्या पुढचा वार काढला.